ससा आणि कासवाच्या शर्यतीची गोष्ट बालपणी ऐकली असेल ना? ससा सुसाट पळतो, कासव हळूहळू चालत असतं. थोड्या वेळानं ससा दमतो, पण कासव चालत राहतं आणि शर्यत जिंकतं. ससा थांबल्यामुळे मागे पडतो आणि सातत्य ठेवल्यानं कासव जिंकतं. तर असं हे शर्यतीतलं कासव त्याच्या आयुष्यात खूप प्रवास करतं. olive रिडले कासव माहितीये? फक्त अंडी घालण्यासाठी मादी olive रिडले कासव हजारो किलोमीटरचा प्रवास करतो. जाणून घेऊया या कासवाचा प्रवास. नमस्कार, मी प्राची शिरकर, PrahaarNews Live मध्ये आपलं स्वागत करते. एका मादी olive रिडले कासवानं ओडिशा ते महाराष्ट्रातील गुहागरचा बीच असा 4500 किलोमीटरचा प्रवास केला. या कासवानं गुहागरच्या समुद्र किनाऱ्यावर 125 अंडी घातली. यापैकी 107 अंड्यातून पिल्लं जन्मली. गुहागरच्या किनाऱ्यावर आलेल्या मादी कासवाला टॅग केलेलं आहे. यामुळे उपग्रहाच्या मदतीनं या मादी कासवाच्या प्रवासावर सतत लक्ष ठेवणं शक्य आहे. डॉक्टर बसुदेव त्रिपाठी यांनी संशोधनासाठी मादी olive रिडले कासवाला टॅग केला आहे. हे टॅगिंग 18 मार्च 2021 रोजी करण्यात आलं होतं. टॅग केलेल्या कासवानं ओडिशाच्या गहिरमाथा किनाऱ्यावरून प्रवास सुरू केला. हे कासव श्रीलंकेला वळसा घालून पुन्हा भारतात तिरुअनंतपूरच्या पश्चिम किनाऱ्यावरून रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये पोहोचलं. मादी कासवानं अंडी घालण्यासाठी हजारो किलोमीटरचा प्रवास समुद्रमार्गे केला. विशेष म्हणजे आधी याच कासवानं ओडिशाच्या किनाऱ्यावर अंडी घातली होती. मादी olive रिडले कासव दरवर्षी डिसेंबर ते मार्च दरम्यान समुद्र किनाऱ्यावर येऊन अंडी घालतात. पण एकाच हंगामात एका कासवानं भारतातच दोन दिशांना असलेल्या दोन वेगवेगळ्या किनारपट्टीवर अंडी घालण्याची घटना अतिशय दुर्मिळ आहे. या घटनेच्या निमित्ताने कासवांच्या मेटिंग अँड ब्रीडिंग स्ट्रॅटर्जीचा आणखी सखोल अभ्यास करायला हवा याची जाणीव अभ्यासकांना झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.